महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांसह जास्तीत जास्त त्रेचाळीस मंत्री मंत्रिमंडळात असू शकतात. सध्याचं महायुतीचं सरकार पाहता एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि चाळीस मंत्री असं मंत्रिमंडळ स्थापन केलं जाऊ शकतं. पाच डिसेंबर रोजी शपथविधी होणार आहे. यावेळी मंत्रिपदाची शपथ कोण कोण घेणार याची एक संभाव्य यादी व्हायरल होत आहे. त्यासोबतच महायुतीमध्ये खाते वाटपाचा फॉर्म्युला देखील समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री पदासह एकवीस ते बावीस मंत्री असू शकतात. यात गृह मंत्रालय, महसूल, ग्रामविकास तसेच विधानसभा अध्यक्षपद आणि सभापतीपद भाजपला मिळण्याची शक्यता आहे. नव्या सरकारमध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेकडे उपमुख्यमंत्री पदासह अकरा ते बारा मंत्री असतील असं बोललं जात आहे. त्यात नगरविकास, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, आरोग्य ही महत्त्वाची खाती शिंदेंच्या मंत्र्यांकडे जाऊ शकतात. तर Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला उपमुख्यमंत्री पदासह दहा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. त्यात अर्थ, कृषी, जलसंपदा या काही महत्त्वाच्या खात्यांचा समावेश असू शकतो. मंत्रिमंडळात भाजपकडून चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, आशिष शेलार, पंकजा मुंडे, राधाकृष्ण विखे या महत्त्वाच्या नेत्यांचा समावेश असू शकतो. तर शिंदेंकडून उदय सामंत, दादा भुसे, गुलाबराव पाटील, अर्जुन खोतकर, संजय राठोड, शंभूराज देसाई, संजय शिरसाट, भरत गोगावले यांचा समावेश असू शकतो. अजित पवारांकडून धनंजय मुंडे, अदिती तटकरे, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, नरहरी झिरवाळ हे महत्त्वाचे नेते मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. त्याशिवाय नितेश राणे, सुनील शेळके, प्रकाश सुर्वे, संग्राम जगताप, माधुरी मिसाळ या काही नेत्यांची राज्यमंत्रीपदावर वर्णी लागू शकते असं बोललं जातंय. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे गृहमंत्री पदावरून नाराज असल्याचं बोललं गेलं. त्यांनी आज शिवसेनेच्या आमदारांसोबत बैठकही घेतली. शपथविधीच्या दोन दिवस आधी eknath shinde पुन्हा ॲक्टिव्ह झाल्याने ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. भाजपकडून मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय. ऐनवेळी काही वेगळा निर्णय जर आला तर तो मोठा धक्का फडणवीसांना असेल. आता पाच तारखेला कोणता नेता कोणत्या पदासाठी शपथ घेतो, कोणाला संधी मिळते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र काही धक्कादायक नावं या यादीत असतील हे मात्र नक्की. आणि खातेवाटपात देखील काही धक्कादायक निर्णय महायुतीमध्ये घेतले जातात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच मंत्रिमंडळात कोण मुख्यमंत्री असेल, कोण उपमुख्यमंत्री असेल आणि कोण मंत्री असतील याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.